श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून चैत्र मासारंभ होत आहे. मराठी नववर्ष प्रारंभासोबतच गुढीपाडवा सण साजरा केला जाणार आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्र देखील नऊ दिवस साजरी करताना काही घरामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याची रीत आहे. यावेळेस नऊ विविध धान्याची बियाणं रुजवली जातात आणि दशमीच्या दिवशी विसर्जन करतात. महाराष्ट्रात या काळात चैत्र गौर म्हणून देखील साजरा केला जातो. म्हणूनच बघा, या चैत्र नवरात्रीपासून आपल्याला आपल्या कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. कारण आपल्या घरात जर कुलदेवतेची सेवा आपण करत असाल तर आपल्या घरामध्ये कधीही कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. आपल्या ज्या काही कौटुंबिक अडचणी असतील त्या दूर होतात. घरात सुख समृद्धी नांदते. आणि त्याचबरोबर बघा, जर आपण आपली कुलदेवता आपल्याला माहीतच नसेल किंवा जर आपण आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करत नसतील, त्यांची सेवा अर्चा करत नसाल तर आपल्या घरामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. आपले कुठलेही काम हे सक्सेस होत नाही. म्हणूनच बघा, आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करणे हे बंधनकारक असतं. आणि जर आपली कुलदेवता आपल्यावर खुश असेल तर आपले सर्व जी काही कामे असतील किंवा महत्त्वाची कामे असतील ती पटापट होऊ लागतात. म्हणूनच या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला नऊ एप्रिल ते सतरा एप्रिलपर्यंत आपल्याला कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे. तर ती कोणती सेवा आपल्याला करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, नऊ एप्रिलपासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे. तर या नऊ एप्रिल रोजी आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवतेच्या फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि जर बघा तुमच्या इकडे जर चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापन करत असतील तर आपल्याला घटस्थापन करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे घटस्थापन होत नसतील तर आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या समोर आपल्याला नऊ दिवस आपल्याला दिवा, अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा प्रज्वलित केल्याने आपले कुलदेवता आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या जीवनातील किंवा आपल्या कुटुंबातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर बघा, कुलदेवतेसमोर आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशती सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत नसेल तर तुम्ही एक प्रभावी सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची. आपल्याला दररोज नऊ दिवस महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. कारण महालक्ष्मी अष्टकम ही सेवा केल्याने आपल्याला आपली कुलदेवता जी असेल ती आपल्याला प्रसन्न राहते आणि आपल्या ज्या काही पैशाच्या बाबतीतल्या अडचणी असतील किंवा काही कौटुंबिक अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, टिकत नसेल किंवा आपल्याला नोकरीमध्ये अडचणी असतील, तुमच्या मुले ऐकत नसतील, मुलांना काही नोकरी लागत नसेल, त्यांची कामे होत नसतील, अशा अनेक अडचणींपासून आपल्याला यातून सुटका मिळते. म्हणूनच बघा, जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत नसेल, किमान तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचे तरी सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर एक लक्षात ठेवायचे आहे की आपण आपण कुलदेवतेसमोर जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो अखंड दिवा हा नऊ दिवस आपला अखंड दिवा राहिला पाहिजे. अखंड दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व सुख शांती आणि जे सौभाग्य आहे ते सौभाग्य टिकून राहते. तर बघा, अशा प्रकारे जर चैत्र नवरात्रीमध्ये आपण छोटीशी आपल्या कुलदेवतेची ही सेवा केली तर नक्कीच कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते आणि कुलदेवतेच्या या सेवेमुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही रोग बाधा किंवा काही अडचणी असतील, काही समस्या असतील, त्या सर्व समस्या दूर होऊन आपल्या घरात सुख शांती लागते आणि सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचाही आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. म्हणूनच बघा, या चैत्र नवरात्रीपासून आपल्याला आपल्या कुलदेवतेची अत्यंत ही प्रभावशाली सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्कीच कल कमेंट करा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.